दक्षिण विधानसभा मतदारसंघातील वंचितचे उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये पदयात्रा काढण्यात आली.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष शिवू पवार यांच्या पदयात्रेला मतदारांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. नीलमनगर येथील प्रभाग क्रमांक एकोणीस आणि वीस तसंच नई जिंदगी आणि होटगी भागात त्यांच्या पदयात्रेच्या ठिकाणी नागरिकांची उपस्थिती लक्षणीय होती. पदयात्रेला तरुणाईचा जल्लोष, ज्येष्ठांची उपस्थिती आणि नागरिकांचा आत्मीय प्रतिसाद लाभतो आहे. संतोष पवार यांच्या समर्थनार्थ फटाक्यांची आतषबाजी आणि जयघोषांनी पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. वाद्यांच्या गजरात निघालेल्या या पदयात्रेत पवार यांनी मतदारांचं अभिवादन स्वीकारलं. ठिकठिकाणी माता भगिनींनी त्यांना औक्षण केलं. यावेळी आपल्या भाषणात मतदारसंघातील अर्धवट ड्रेनेज लाईन, रस्त्यांची कामं यावर प्रकाश टाकला आणि या कामांच्या अपूर्णतेवरून सध्याच्या लोकप्रतिनिधींना त्यांनी लक्ष्य केलं. गेल्या दहा वर्षात या भागासाठी आमदारांनी काय केलं असा सवाल उपस्थित करत त्यांनी दाखव रे तो व्हिडिओ या त्यांच्या प्रचार मोहिमेच्या माध्यमातून स्थानिक समस्यांवर चर्चा घडवून आणली. पवार यांनी मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक उपक्रमांची माहिती दिली आणि मतदारसंघाच्या भविष्यासाठी त्यांचा दृष्टिकोन स्पष्ट केला. स्थानीय समस्यांचं निराकरण करण्यासाठी आणि मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मला मतरूपी आशीर्वाद द्या असं आवाहन करत त्यांनी बदल घडवून आणण्याची ग्वाही दिली. या पदयात्रेत वंचित बहुजन आघाडीचे आणि मार्ग फाउंडेशनचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.